अशोक मलकाप्पा पट्टणशेट्टी, वयवर्ष 63, व्यवसाय शेती, राहणार शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्या मालकीची जनावरे चोरून ती विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्याचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. सीताराम लक्ष्मण एडगे, वयवर्ष 32, धंदा शेती, मूळ राहणार पाणीव, राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून एकूण प्रत्येकी 40,000 रुपये किमतीच्या तीन जर्सी गाई, 3 लाख रुपये किमतीचा पिकअप टेम्पो असा 4,20,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांच्याकडून इतर अनेक गुन्हेही उघडकीस आलेत. याबाबतची अधिक माहिती अशी की दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटेच्या सुमारास फिर्यादी अशोक पट्टण शेट्टी, राहणार शेगाव, तालुका जत यांच्या तीन जर्सी गायी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपासकामी अंमलदार अर्जुन घोदे हे डीबी पथकाच्या मदतीनं करत होते. डीबी पथकाचा अच्युतराव माने, सागर करांडे यांना ढालगाव गावच्या हद्दीत चोरीच्या जर्सी गाय विक्री करण्याकरता आणलेल्या आहेत अशी बातमी बातमीदाराकडून मिळाल्यानंतर police head constable Achyutrao Mane, Arjun Ghode, Rajendra Mali, Vikram Ghode, Vinod Sakte, Sagar Karande हे तपासकामी रवाना होऊन गुन्ह्यातील जर्सी गाय, गाई भरलेला पिकअप जप्त करून आरोपीस ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली आहे. आरोपीकडून गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं माडग्याळ इथं जर्सी गाय चोरी, सांगोला इथून पिकअप चोरी, दरीबडची येथून शेळ्या चोरी केल्याची कबुली दिली आहे. संबंधित पोलीस ठाणेकडून सदर चोरीबाबत खात्री केली असता पिकअप चोरीबाबत सांगोला पोलीस ठाण्यात, जर्सी गाय चोरीबाबत उमदी पोलीस ठाण्यात, शेळ्या चोरीबाबत जत पोलीस ठाण्यास तपास होऊन गुन्हे उघड केलेत. त्यापैकी सांगोला पोलीस ठाण्यास दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले पिकअप वाहन जप्त केलंय. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक अर्जुन गोदे करत आहेत. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.